शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. शेत जमिनीचा योग्य मोबदला. शेतकरी एकजुटीचा. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या.
समृद्धी महामार्ग संपादित जमिनीच्या वाढीव मोबदल्यासाठी शेतकऱ्यांचे बासष्ट दिवसापासून आंदोलन. जालना नांदेड समृद्धी महामार्गासाठी अधिग्रहण होत असलेल्या जमिनीचा सुधारित बाजारभावानुसार मूल्यांकन करावे. यामध्ये मागील चार वर्षातील बाजारभावाचा विचार होऊन दरवर्षी वाढ लागू करावी. फळझाडांना योग्य मोबदला द्यावा. तसेच विहिरी, घर, गोठे, सिंचन साहित्यांचे चालू वर्षाच्या दराने मूल्यांकन करावे अशी मागणी करत गेले बासष्ट दिवस शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू आहे.
काही नाही, बासष्ट दिवस झाले आम्हाला आतापर्यंत म्हणजे आमचं जे राहून गेलं होतं, जे खिशातून काढून घेतलं होतं ते देण्यापलीकडे काही केलेलं नाही. आजही एस डी एम साहेब आलेत, ते नव्याने जॉईन झालेले असले तरी त्यांच्या अखत्यारीतल्या या गोष्टी नाहीत. त्या मूळ मूल्यांकनाचा प्रश्न, जिथं दोन कोटी तिथं पंचवीस लाख, तिथं पन्नास लाख, तिथं बारा बारा लाख, जिथं पंचवीस लाख तिथं पाच लाख या पद्धतीने देत आहेत. त्यामुळे आम्ही आज लेखी आश्वासन लेखी असल्याशिवाय पा पाठीमागे हटणार नाहीत. आमचा जो जलसमाधीचा जो मनोदय आम्ही व्यक्त केलेला तो आम्ही त्याच्यावर ठाम आहोत. त्यांनी कितीही मनुष्यबळ असून दे, पुऱ्या जिल्ह्याची पोलीस आणली तरी आमचं काय मुहूर्त ठरलेलं नाही. अकराला सांगितलं होतं, आम्ही रात्री बाराला करू, पण जर नाही आलं तर आम्ही ते करणार.
आता तुमच्यासोबत तहसीलदार आणि एस डी एम आणि पोलीस उप अधिकारी आहेत, त्यांच्याशी नेमकी काय चर्चा झाली, काय म्हणते तुम्हाला एस डी
नाही, त्यांचं पोलीस प्रशासनाचं तर काय आहे किंवा त्यांचं कायदा व सुव्यवस्था होऊ नये म्हणून त्यांचं म्हणणं आहे की पाठीमागं घ्यावा, तुमचे ज्या हे आहेत तुम्ही सगळे अनमोल आहात प्रत्येकाच्या कुटुंबासाठी, ते आम्हालाही कळतं. परंतु आता शेवट झाला, संयमाचा बांध फुटलेला आहे, आता कोण वाहून जाईल हे सांगता येत नाही. त्यामुळं आम्ही त्या गोष्टीवर ठाम आहोत. एस डी एम साहेब काय त्यांची एक काहीतरी त्यांच्या पदाची एक मर्यादा आहे, त्यांना विशेष काही देण्याचे अधिकार नाहीत, त्यांना जिल्हाधिकाऱ्यांनाच बोलावं लागेल. तर आमचं असे त्यांना आम्ही सांगितलं की जिल्हाधिकाऱ्यांना बोलून, त्यांना इथं बोलून जोपर्यंत आम्हाला लेखी आश्वासन मूल्यांकनाच्या बाबतीत मिळत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही परिस्थितीत माघार नाही आणि नुसतं एवढं करूनच आम्ही थांबणार नाही, तो यापेक्षाही तीव्र स्वरूपाचं आंदोलन होईल. आणि आता जर असं पोलीस प्रशासनाचं बळ टाकून आमच्यावर जर दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न होणार असेल तर आम्ही आता प्रत्येक आंदोलन न सांगता केव्हाही करू. म्हणजे आणि शासनाला प- पळता भुई थोडी होईल.
जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः या ठिकाणी आंदोलन ठिकाणी येऊन तुम्हाला आश्वासित केलं होतं, काय केलं होतं?
नाही, काहीच नाही केलं. ते जिल्हाधिकाऱ्यांना अ, येऊन तीन महिने झाले, त्यांनी सांगितल्यानंतर एकही एक इंचही फाईल पुढे सरकली नाही. मग त्या- त्याच्या दीड महिन्यानंतर परत आंदोलन केलं. एक महिन्याच्या आंदोलनानंतर शशिकांत हदगल म्हणून एस डी एमने पदभार घेतला. त्यांनी आम्हाला थोडा रिलीफ देण्याचा प्रयत्न केला. रिलीफ अर्थात आमच्या ज्या चूक त्यांच्याकडून त्यांच्या यंत्रणेकडून ज्या चुका झाल्या होत्या, आमचे वीस शेततळे लावले नव्हते, ते त्यांनी र- ब- ब- फेर म- मूल्यांकन करून लावून घेतले, विहिरी लावल्या, एवढं अ, केलं. तसंच अ, आमचे नवीन एस डी एम जे आहेत रामदास दौंड साहेब, तेही शेतकरी पुत्र असल्यानं त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहेत. पण मूल्यांकनाच्या बाबतीत हा जिल्हाधिकाऱ्यांच्या अखत्यारीतील विषय आहे आणि सम अधिवेशन चालू आहे. आम्हाला जास्त नको आहे, रास्त पाहिजे. त्याच्यामुळं अ, हा विषय मार्गी लागल्याशिवाय, अठरा तारखेच्या आत मार्गी लागल्याशिवाय आम्ही हटत नाही, नाहीतर जा जालना का पुरा महाराष्ट्र हादरवून टाकू, अम, एवढं मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो.
जलसमाधी आंदोलनावर ठाम आहे.
ठाम आहे, ठाम.